वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या युवा जातकांसाठी हा आठवडा चांगला असणार असून तुमची आर्थिक प्राप्ती या आठवड्यात डबल होणार आहे, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. मात्र तुमचा स्वभाव तुमच्या प्रेमी जीवनामध्ये नवीन अडचणी निर्माण करू शकतो, त्यामुळे बोलताना आणि वागताना काळजी घ्या. फटकळपणे कुठलीही गोष्ट पटकन समोरच्या आपल्या जोडीदाराला बोलून जाल, पण नंतर पस्तावण्याची वेळ येणार नाही याची काळजी घ्या. विद्यार्थ्यांना अभ्यासात चांगले यश मिळेल आणि शिष्यवृत्ती म्हणजे स्कॉलरशिप देखील या आठवड्यात मिळण्याची शक्यता आहे. वरिष्ठ नागरिकांकरता हा आठवडा शांततापूर्ण असणार असून आरोग्याची काळजी घ्या. नियमित औषधोपचार सुरू ठेवा. प्रवाशांकरता हा आठवडा ठीकठाक असणार आहे, मात्र अनावश्यक प्रवास टाळा आणि खिसा पाकिट सांभाळा. गुंतवणूकदारांसाठी हा आठवडा लाभदायक असणार असून विचारपूर्वक गुंतवणूक केल्यास या आठवड्यात चांगला नफा कमवू शकाल. जे लोक परदेशात व्यवसाय करतात त्यांच्याकरिता नवीन संधी या आठवड्यात उपलब्ध होणार आहेत. त्या प्रत्येक संधीचा आपल्या व्यवसाय वृद्धीसाठी उपयोग करून घ्या. वृश्चिक राशीचे जे शिक्षक आहेत त्यांच्याकरिता या आठवड्यात तुम्हाला जिल्हास्तरीय नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात. तुमच्या कामाची प्रशंसा देखील होणार आहे. लेखक व कलाकार आहेत त्यांच्याकरता आठवडा चांगला असणार असून तुमच्या कलागुणांना योग्य संधी मिळतील. एखादा छोटासा पुरस्कार या आठवड्यात तुम्हाला मिळू शकतो. आरोग्यसेवकांसाठी हा आठवडा व्यस्त असणार असून तुम्ही तुमचे एफर्ट्स या आठवड्यात लावून रुग्णांना जास्तीत जास्त चांगली सेवा देण्याकरता तुम्ही प्रयत्नशील आहात. वृश्चिक राशीच्या शेतकऱ्यांसाठी हा आठवडा मध्यम स्वरूपाचा असणार आहे. तंत्रज्ञान क्षेत्रात काम करणाऱ्या वृश्चिक राशीच्या जातकांसाठी हा आठवडा शिकण्यासाठी आहे. कायदा व न्यायपालिका क्षेत्रात काम करणाऱ्यांसाठी हा आठवडा सामान्य असणार असून शोधक व वैज्ञानिक क्षेत्रामध्ये कार्यरत लोकांसाठी हा आठवडा चांगला असणार आहे. सामाजिक कार्यकर्त्यांसाठी हा आठवडा लोकांच्या मदतीसाठी पुढे जाण्याचा आहे. त्याकरिता कदाचित तुम्हाला तुमची झोप बाजूला ठेवून देखील काम करावं लागू शकतं, परंतु त्याचे चांगले परिणाम तुम्हाला पुढे दिसणार आहेत. तेव्हा लोकांसाठी झटा, लोकांसाठी काम करा. जे विद्यार्थी आहेत त्यांच्याकरता हा आठवडा उत्तम असणार असून शिष्यवृत्ती स्कॉलरशिप ह्या आठवड्यात येण्याची शक्यता आहे. आरोग्यदृष्ट्या वृश्चिक राशीच्या सर्वच जातकांना ह्या आठवड्यात स्वतःची काळजी घ्यावी लागेल. एखादी तापासारख्या आजारपणामुळे तुम्हाला 2-4 दिवस तुमचे या आठवड्यात फुकट जाऊ शकतात, पण स्वतःकडे दुर्लक्ष करू नका. मनात गोंधळ निर्माण होऊ शकतो, ज्यामुळे तुमच्या कामाची गती कमी होईल आणि तुम्ही थोडे कमजोर होऊ शकता. वृश्चिक राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 3 व 8. शुभ रंग आहे लाल व मरून. शुभवार आहे रविवार व मंगळवार. शुभ दिनांक आहेत 27 जुलै व 30 जुलै. व वृश्चिक राशीसाठी ह्या आठवड्याचा उपाय, येत्या मंगळवारी श्री हनुमान मंदिरात जाऊन श्री हनुमंताला 1 चमचाभर शेंदूर अर्पण करा.